चला आज बनवायचं आहे आपल्याला मस्त रव्याचा शिरा आणि आपण गूळ टाकून करणार आहोत. केळी टाकायची आपल्याला आणि मस्त प्रसादासारखा आपल्याला शिरा करायचा आहे आणि खूप टेस्टी एकदम. आणि त्याच्यामध्ये केळी टाकायची. आणि सुरुवातीला बघा मी एक वाटी रवा घेतलेला आहे, 2 केळी घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि विलायची पावडर आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तूप टाकलेले 2 चमचे. आणि सुरुवातीला आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे शिरामध्ये टाकण्यासाठी. आणि खूप मस्त लागतो रव्याचा शिरा आपला गूळ टाकून. आणि त्याच्यामध्ये अजून आपण केळी टाकली तर अजूनच स्वाद मस्त येतो. थोडीशी तळून घ्यायची आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि मग काढून घ्यायची एका ताटामध्ये. आपण गव्हाच्या पिठाचा पण करू शकतो, तो खूप छान लागतो. आणि बघा आता आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहे आणि आता आपल्याला रवा टाकायचा आहे. तो छान छान तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे मस्त. थोडासा जाडसरच रवा आहे हा, बारीक रवा पटकन शिरा मस्त तयार होतो. याच्यामध्ये थोडं जास्त पाणी टाकावं लागेल आपल्याला, गुळाचं पाणी. आणि बघा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला रवा. भाजण्यासाठी लागतील आपल्याला 1-2 मिनटं. थोडा कमी गॅसवर भाजायचा आपल्याला रवा, कलर चेंज होईपर्यंत. आणि आपण गुळाचं पाणी बघा मी विरघळून घेतलेला आहे गुळ आपण पाण्यामध्ये आणि नंतर टाकलेला आहे बघा आता रव्यामध्ये. आणि केळीचे काप पण करून टाकलेले बघा, 2 केळी पूर्ण. खडे असतात गुळाचे ना, मग ते लवकर विरघळल्या जात नाही, तर मग थोडंसं पाणी कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये गूळ भिजत ठेवायचा, म्हणजे पूर्ण गूळ आपला विरघळून जातो. आणि आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. विलायची पावडर टाकलेली बघा मी अर्धा चमचा. आणि झाकण ठेवून मस्त होऊ द्यायचा आहे शिरा आपला. आणि बघा आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, बेदाणे टाकलेले.
आणि बघा 2-3 मिनिटांनी झाकण काढून बघा मस्त आपला शिरा झालेला तयार. शिरा तयार झालेला आहे बघा मस्त आणि खूप छान लागतो रव्याचा गूळ टाकून तो खूप मस्त हेल्दी शिरा आपला. आणि त्याच्यात अजून केळी टाकलेली आपण, त्याच्याने अजूनच मस्त स्वाद येतो केळीचा. आपण अननस टाकून पण करू शकतो, त्याच्याने पण खूप छान शिरा तयार होतो. आपण केळी कुस्करून पण टाकू शकतो, पण मी काप करून टाकले केळीचे. आणि बघा आता वरून आपल्याला परत थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि शिरा तयार आहे.